त्यानंतर अनेक ठिकाणी राज्यघटना याच्यावरही कोणी बोलत नाही, धाब्यावर बसवली जाते सरळ सरळ. आता उदाहरणार्थ आता स्थानिक स्वराज्य संस्था, आता ज्याच्यावरच बोलतोय आपण, स्वच्छ शब्दात लिहिलेलं आहे 243E आणि 243U या दोन कलमांखाली की 5 वर्षाची मुदत आहे, त्याच्या आत निवडणुका घ्यायला पाहिजेत पुढच्याच्या. बरं, आधीच डिझॉल्व्ह झालं समजा, तर डिझॉल्व्ह झाल्यानंतर 6 महिन्याच्या आत घ्यायला पाहिजेत, हा नियम आहे ना. आता इथे यांचा कार्यकाल संपल्यानंतर 3-3 4-4 वर्ष जर का निवडणुका होणार नसतील तर हे घटनेचं उल्लंघन आहे आणि हे जाणीवपूर्वक केलं जातं. कारण ज्यावेळी तिथे कोणी नाही त्यावेळी कमिशनरच्या हातात सत्ता येते आणि कमिशनर डायरेक्ट होम मिनिस्टरच्या हाताखाली असतो. म्हणजे जो सरकार सत्तेत आहे त्याच्या हाताखाली सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था येतात. तेव्हा हे चुकीचं आहे, घटना धाब्यावर बसवली गेली आहे. किंवा डेप्युटी स्पीकर उदाहरणार्थ लोकसभेचा ॲज सून ॲज पॉसिबल असं वर्डिंग आहे, नेमायला पाहिजे. 6 वर्ष गेले नेमलेला नाही आहे डेप्युटी स्पीकर. आता हे घटनेचं उल्लंघन आहे. किंवा अगदी सोपं उदाहरण पाहिजे असेल तर आपल्या संसद भवनाचं जे उद्घाटन झालं आता, संसदेची व्याख्या काय केली आहे? प्रेसिडेंट, लोकसभा आणि राज्यसभा म्हणजे संसद, ही व्याख्या आहे. उद्घाटन करताना प्रेसिडेंट नव्हतेच तिथे, प्राईम मिनिस्टरच सगळं करत होते. आता हे चक्क तुम्ही राज्यघटना धाब्यावर बसून जर का काम करत असाल तर याच्यावर घटनेत दुरुस्ती करून आपल्याला सुधारणा करावी लागेल. तर